shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आमदार संग्राम जगताप, गोपीचंद पडळकर व महेश लांडगे यांच्याविषयी अपशब्द वापरून चिथवणीखोर भाषण केल्याप्रकरणी बादशाह शेख यांच्याविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. निलेश कन्हैयालाल बांगरे यांनी फिर्याद दिली आहे. 28 जून रोजी बांगरे यांनी कायनेटिक चौकातील रवीश कॉलनीत असताना एका मित्राच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ क्लिप पाहिली होती. शहरातील तपोवन रोड परिसरात लक्ष्मीनगर येथे गेल्या काही महिन्यांपासून कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाली आहे. महापालिकेची वितरण व्यवस्था सदोष असल्याने नागरिकांना पूर्ण दाबाने पाणी मिळत नाहीये. नळाला पाणी सोडल्यानंतर सुरुवातीला अर्धा तास नुसती हवा येते, पाणी येतच नाही आणि पाणी येते तेव्हा व्हॉल्व बंद होतो, अशी अवस्था या परिसरातील नागरिकांनी मांडली आहे. माझे पैसे खाल्ले असा आरोप करत 40 वर्षीय अनोळखी व्यक्तीने पोस्ट कर्मचाऱ्यास शिवीगाळ करीत मारहाण करून धमकी देत सरकारी कामात अडथळा आणल्याची घटना 27 जून रोजी दुपारी मुख्य पोस्ट ऑफिस येथे घडली. याबाबत संदीप निवृत्ती मिसाळ यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे मुख्य पोस्ट ऑफिसमध्ये क्लर्क आहेत. मोहरमच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस सज्ज, सराईत गुन्हेगार रडारवर HP घाडगे यांचा इशारा. शहरात येणाऱ्या मोहरम सणाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस प्रशासन सतर्क झालाय. मोहरम उत्सव शांततेत पार पडावा यासाठी सर्व यंत्रणा सज्ज झाल्यात. जिल्ह्यातील तसेच बाहेरगावून येणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेची तयारी सुरू आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी संवाद साधताना स्पष्ट इशारा दिलाय. कोणत्याही अनुसूचित प्रकार खपवून घेतला जाणार नाही. रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आमच्या रडारवर आहेत आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई सुरू आहे. मोहरममध्ये सहभागी होणाऱ्या लोकांच्या सुरक्षिततेसाठी अतिरिक्त पोलीस फाटा तैनात करण्यात येणार आहे. शहरात ड्रोनच्या मदतीने देखरेख ठेवली जाणार आहे. काही संवेदनशील भागांमध्ये CCTV watch tower सुधारण्यात आल्यात. शांततेला बाधा आणणाऱ्यांवर कारवाई केली जाईल. कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत कोणतीही तडजोड केली जाणार नाही. पोलीस अधीक्षकांच्या या इशाऱ्यानंतर गुन्हेगारी पार्श्वभूमीवर असलेल्यांमध्ये खळबळ उडाली आहे. मोहरममध्ये कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासन जोमात कामाला लागलाय. अहिल्यानगर शहरात झपाट्याने वाढत असताना महापालिकेच्या नगररचना विभागाकडून नेमकी जबाबदारी पार पाडली जात आहे का, असा प्रश्न निर्माण झालाय. नियोजनबद्ध विकास व्हावा, शहराचा चेहरा मोहरा सुशोभित व्हावा, नागरिकांच्या गरजा पूर्ण व्हाव्यात यासाठी हा विभाग अत्यंत महत्त्वाचा. पण गेल्या काही वर्षापासून या विभागामध्ये लाचखोरी, टेबल खालची देयके आणि अनधिकृत व्यवहाराची गंभीर प्रथा रुजल्याचं चित्र उघड होत आहे. कोणताही नागरिक आपल्या मेहनतीच्या पैशातून प्लॉट विकत घेतो, स्वप्नातील घरासाठी आराखडा मंजूर करून बांधकाम करायचं ठरवतो. मात्र प्रत्यक्षात जेव्हा तो महानगरपालिकेच्या नगररचना विभागात प्रवेश करतो तेव्हा त्याला समजतं की तेथे कामे वेळेवर आणि नीट पार पडत नाहीत. एकच फाईलसाठी महिने महिने हेलपाटे घालावे लागतात. काम पुढे सरकवण्यासाठी काही अधिकाऱ्यांकडून अप्रत्यक्षपणे पैसे मागितले जातात असं अनेकांनी सांगितलं. शहराची खबरबातमध्ये ते संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.